बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे तो अत्याचार त्वरित जर थांबवायचा असेल तर केंद्र शासनानं ताबडतोब निर्णय घेऊन, भले विश्वयुद्ध होऊ दे किंवा तिसरं महाविश्व युद्ध होऊ दे, याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. तिथल्या हिंदूंची परिस्थिती फार डेंजर आहे आणि ह्या मुस्लिम कंट्रीमध्ये एक विशिष्ट प्रकारचं एक फतव्या टाईप त्यांचं वागणं असतं की आत्तापर्यंत त्यांचा जर इतिहास बघितला, इम्रान खानपासून त्यांच्या अगोदरपर्यंत पाकिस्तानमध्ये देखील उठाव होऊन त्या राष्ट्रपतीला पलायन करायला लागतं, अशी ह्या देशांची परिस्थिती असते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यांचा जर बिमोड करायचा असेल तर केंद्र शासनानं ताबडतोब ॲक्शनमध्ये येऊन त्यांना पत्रव्यवहार करा, त्यांचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत त्यांना लिखाण करून त्वरित हिंदूंच्यावरचे हल्ले जर थांबवले नाही तर जशाच तसे उत्तर आम्ही तुमच्या राष्ट्रात येऊन देऊ, अशा पद्धतीनं बोलल्याशिवाय हे हल्ले थांबणार नाहीत. याची दखल स्वतःला हिंदुत्ववादी सरकार जरी समजत असेल, होय आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहोत, जर त्यांनी हा निर्णय घेतला नाही तर इथले हिंदू, भारत देशातील हिंदू सरकारचा देखील कायापालट करायला कमी पडणार आहेत. याकडे त्यांनी दुर्लक्षित करून चालणार नाही. पुन्हा एकदा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की हिंदूंवरचे हल्ला हल्ला जर त्वरित थांबवला नाही तर जशाच तसे उत्तर आपण द्यावं. हे बघा, अमेरिकेवर ज्यावेळी विमान डागलं डागलं जातं त्यावेळी त्यांनी कुठल्या काही सी टी बी टी करारावर सह्या असणाऱ्या कुठल्याही राष्ट्रांना बोलवलं नव्हतं. त्यांनी स्पष्ट सद्दाम हुसेनला उचलून नेलं, त्यांनी ओसामा बिन लादेनला उचलून नेलं. त्यांनी कोणाला विचारलं का? आमच्या राष्ट्रावर हल्ला झाला, आमचा आम्ही बघू. जर आमच्या धर्मावर, आमच्या हिंदू हिंदू लोकांच्यावर, आया बहिणींच्यावर अत्याचार होत असेल तर कुणाला प्रश्न विचारण्यापेक्षा डायरेक्ट ॲक्शन मोडमध्ये येऊन उरीसारखा सर्जिकल स्ट्राईक करून जर एकदा विमानं तिकडून परत आली की हा हल्ला आपोआप थांबतो. यांच्यात काही गट्स नाहीत मुस्लिम कंट्रीमध्ये. बारीक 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 तुरळक तुरळक रा राज्य गोळा करून बावन्न राष्ट्राचा आम्ही मालक आहोत, अशा पद्धतीचा जो मुस्लिम कंट्रीचा आविर्भाव आहे तो जर संपवायचा असेल तर ह्याला सर्जिकल स्ट्राईकशिवाय पर्याय नाही.